नमस्कार, मी मीनाक्षी. सध्या चैत्र नवरात्रीचे दिवस चालू आहेत. माझ्या मनात नव्हतं, बस सहज डोक्यात आलं की आज हा व्हिडिओ बनवायचा आहे आणि ह्याच्यापेक्षा चांगला दिवस नसू शकतो तुम्हाला हा माझा एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी. कामाख्या मंदिराचा हा एक्सपिरियन्स आहे अमेझिंग, म्हणजे अंगावरती शहारे आणणारा. माझ्यासाठी तरी it's a divine एक ब्लेसिंग म्हणा. माझे प्रत्येक वेळेला जेव्हा देवाच्या दर्शनाला मी जाते, अशा काही गोष्टी घडतात ना ज्याने मी अजून जास्त कनेक्ट होते देवाबरोबर. मग आज आपण थोडंसं आधी माहिती करून घेऊया मा कामाख्याबद्दल थोडा वेगळ्या दृष्टिकोनातून. जसं की बऱ्याच गोष्टी आपल्याला माहितीच आहेत की मा कामाख्या एकावन्न शक्तिपीठापैकी एक आणि खूप पॉवरफुल शक्तिपीठ, आणि जे स्थानीय आसामी लोकसाहित्यामध्ये आढळतं त्यांच्या हिशोबाने मा कामाख्याला एक साकार रूप दिला गेला, त्याची ही स्टोरी आहे. त्याच्यामध्ये ह्या मा कामाख्याचं साकार रूप असं दाखवलं गेलेलं आहे की भगवान शिव खाली पडलेले आहेत, निर्जीव, ठीक आहे, शिव म्हणजे शव कुठेतरी असं थोडक्यात दाखवलं गेलेलं आहे. आणि त्याच्यात जिथे आत्माचा वास असतो म्हणजे आपली नाभी है ना, तिथून एक नाळ निघालेली आहे आणि त्याच्यामधून मा कामाख्याचा जन्म झाला आहे किंवा त्या तिथे वास करतात. म्हणजे शिवची शक्ती, शिवचा प्राण आहे मा कामाख्या, ठीक आहे. आणि त्या एका कमळावरती बसल्या आहेत आणि ही तेज किंवा शक्ती ह्याच्यामुळे मिळते. मध्ये मा कामाख्या एक ऊर्जेचं स्वरूप दाखवलं गेलेलं आहे. जसं की कामाख्या नावाचा अर्थ जर आपण काढायला गेलो तर कामना कुठेतरी होतं. कामना म्हणजे इच्छा, आणि कामाख्या कामना पूर्ण करणारी, सृजन करणारी, त्या कामनांना सृजन करणारी, निर्मिती करणारी ही मा कामाख्या आहे असं कुठेतरी दाखवलं गेलेलं आहे या चित्रामध्ये. ही एक्सप्लेन केलेलं आहे या वेद या पुराणांमध्ये मा कामाख्याला. मा कामाख्या नीलांजन पर्वतांच्या पर्वतरांगा आहेत त्याच्यामध्ये स्थित आहे. पर्वतावरती उंचावरती बसलेली एक देवी आहे. सृष्टीची पालन करता आहे, कुठेतरी निर्मिती करणारी आहे असं आपल्याला त्या पुराणात माहिती होतं. जिथे इच्छा म्हणजे कामना सुरू होते तिथूनच सृष्टी सुरू होते. म्हणूनच मा कामाख्या देवीला कामेश्वरी सुद्धा म्हटलं जातं. एक कामना पूर्ण करणारी देवी, संपूर्ण सृष्टीची जननी असं आपण ह्याला म्हणू शकतो. तसं मी सोलो ट्रॅव्हलर आहे, त्यामुळे तसा काय मला टूर वगैरे भेटत नव्हती. माझं ऑलरेडी ठरलेलं होतं, साधारण डिसेंबर डिसेंबरमध्येच ठरलेलं होतं की फेब्रुवारीमध्ये काश्मीरला जायचं आहे वगैरे. ऑलरेडी प्लॅन फिक्स होता. मी पेमेंट सुद्धा केलेलं एका टूर कंपनीला. आणि काही दिवस गेले, जानेवारीत साधारण मला त्यांचा कॉल आला अचानक आणि ते म्हटले की सॉरी, तुमची जी काश्मीरची टूर आहे ती कॅन्सल केली जाते because of so and so reason. थोडंसं डोक्यात आलं की ही प्रोफेशनल कंपनी आहे आणि ह्यांच्याकडनं असं कसं घडतंय, आणि असा काय खूप मोठा प्रॉब्लेम नव्हता, स्नोफॉल खूप आहे, नाही जाऊ शकत अशा टाईपचं, आणि फेब्रुवारीच्या टूरचं जानेवारीतच कॅन्सल केलं. तर थोडं विचित्र वाटलं, पण मी जास्त विचार केला नाही, म्हटलं ठीक आहे, रिफंड देतात ते लोक फुल, तर मला काय एवढा प्रॉब्लेम नव्हता. साधारण पाच सहा दिवसानंतर मला त्यांच्याच साईटवरती एक टूर दिसली जी कामाख्या मंदिराची होती आणि माझ्या डोक्यात क्लिक झालं, हे हे माताचंच बोलवणं आहे नक्की आणि म्हणूनच या गोष्टी घडल्या. मी लगेच त्या टूर ऑपरेटरला कॉल केला आणि म्हटलं प्लीज माझं इथे बुक करा, मला पैसे रिफंड नको आहेत, मला इथे जायचंय. टूर बुक केली आणि आम्ही गेलो. ज्या दिवशी दर्शन होतं त्या दिवशी पण खूप भयंकर वारा, खूप भयंकर पाऊस चालू होता आणि जायला थोडासा निघायला उशीरच झालेला समथिंग रिझनमुळे. आम्ही उठलो वेळेवरती दोन वाजता जाऊन, कारण तिथे आम्ही ऐकलेलं की खूप गर्दी असते, खूप जास्त प्रॉब्लेम्स असतात तिकडे आणि दर्शन पटकन होत नाही आणि सेम डे आमचं रिटर्नचा फ्लाईट होतं, तर आम्हाला डिले नव्हतं करायचं, म्हणून आम्ही दोन वाजता उठून गेलो. ज्या दिवशी दर्शन होतं त्या दिवशी भरपूर पाऊस, थंडी, वारा चालू होता आणि आम्ही खूप घाबरून गेलेलो की होणार का नाही, जायला पण थोडासा उशीरच झालेला आणि अचानक आम्ही गेलो आणि लकीली ते पास आम्हाला भेटले, अक्षरशः लकीली आम्हाला पास भेटले आणि आमचं गर्भगृहात एंट्री झाली. थोडेसे भिजलो होतो पावसामुळे, मी आणि माझी मैत्रीण होती, गार वाटत होतं, म्हणजे अक्षरशः आम्ही ना असं असं करत होतो बाहेर बसून जेव्हा वेटिंग मध्ये थांबलेलो तेव्हा. पण जसं आत शिरलो ना, इतकी उष्णता आणि ऊब जाणवायला लागली की जे घातलेला जॅकेट होता मी तो मी काढून कमरेला बांधला, इतकी ऊब जाणवत होती आणि ती मायेची ऊब होती है ना, जसं की एक आईने कवटाळलंय एखाद्या बाळाला आपल्या, ते एका आत्म्याचं ना आत्म्याच्या आईशी मिलन होतं असं आपण म्हणू शकतो कुठेतरी, because तसंच फिलिंग होत होतं. अमेझिंग एक्सपिरियन्स होता आत गर्भगृहात शिरल्या शिरल्या. मग गर्भगृहात आमची एंट्री झाली जिथे मेन माताचं मंदिर आहे तिकडे, आणि एकदम अशक्य वाटणारी गोष्ट होती ही, कारण इतकं आरामात दर्शन झालं, गर्दी नाही, एकदम ओढाताण नाही. आम्ही तिथे बसलो, आपला माथा टेकवला, ती क्षणभरची नजर जणू आत्म्याला स्पर्श करून गेली. आतपर्यंत ती शांतता फील होत होती आणि एक एनर्जी पण त्यासोबत वाटत होती आतून. मग फायनली दर्शन करून परत घरी आलो, सगळं व्यवस्थित झालं, वेळेवरती झालं आणि खूप आतून एक शांतता, एनर्जी, ताकद ह्याचं मिश्रण घेऊन आलो होतो आपण. असंच नाही शक्ती म्हणत त्यांना.
है ना. आणि आल्यानंतर माझं ना खूप दिवसापासून पेंडिंग होतं. मी बऱ्याच जवळजवळ एक दीड वर्षापासून माझ्या टॅटू आर्टिस्टला म्हणत होते, मला ना एक टॅटू बनवायचा, एक टॅटू बनवायचा, लायन बनवायचा, दिस is final. माझं पहिल्यापासून होतं. मी त्यांना ते टूरला जायच्या अगोदर पण पाठवलेलं त्यांना फोटोज की मला टॅटू बनवायचा आहे असं वगैरे, हे लायनचाच बनवायचं आहे, सगळं होतं. आणि अचानक आल्यानंतर माझं बस मन झालं की बनवायचंच आहे, मला जायचं आहे टॅटू बनवायला. आणि अचानक मी गेले आणि ठरलं आमचं. ते बनता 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 <laughs> ते डिझाईन जी आवडली ती खूप मोठी बनली. ठीक आहे, ते एक फेमिनाईन व्हर्जन आणि मॅस्क्युलाइन व्हर्जन ऑफ लायन होतं. मी फोटो इथे लावते, तुम्हाला कळेल. आणि बस मला खूप आवडलं. असं म्हणतात ना की आपण टॅटू नाही चूज करत, टॅटू आपल्याला चूज करतो. एक्झॅक्टली तीच गोष्ट घडली इकडे आणि टॅटूनी मला <laughs> चूज केलं. ती डिझाईन बऱ्याच डिझाईन मधून आम्ही फायनलाइज केलं की हे बनवायचं. दिस is represent हे ना एक मेल एनर्जी, एक फिमेल एनर्जी किंवा शिव आणि शक्ती, कुठेतरी हेच होतं माझ्या डोक्यामध्ये. गेले तिकडे, टॅटू बनला. घरी आल्यानंतर मी रिअलाइज केलं, ह्या हे लायनला बघून ना काहीतरी आठवतंय मला, काहीतरी आठवतंय, म्हणजे नाही डोक्यात येत होतं. पण अचानक मला हा फोटो रिअलाइज झाला. अक्षरशः एकच फोटो काढला, because Kamakhya मंदिरमध्ये फोटो काढणं अलाउड नाहीये. ठीक आहे, तर एकच फोटो काढला त्या लायन बाहेर, लायन आहे एक आईच्या मंदिराच्या बाहेर आणि अप्रतिम सुंदर लायन आहे. ठीक आहे, असं मी जसं उभं राहून काढलेलं त्याचा एकच फेस दिसत होता आणि मी फोटो काढला आणि बघितलं त्याच्यामध्ये तर हा जो लायन मी माझ्या हातावरती काढलाय एक्झॅक्टली सेम लायन होता तो. म्हणजे तुम्ही बघा इथे फोटोमध्ये, मी तो फोटो लावेल. मी नंतर ना कोलाज बनवून लावलं. दिस is like की एक ना मोहर लागणं, देवाची एक मोहर लागणं माझ्यावरती की ती माझ्या बरोबर आहे. म्हणजे हे जे अनुभव आहे ना, बियॉन्ड शब्द आहे. मी एवढं व्यवस्थित एक्सप्लेन करू शकते नाही शकत आहे, मला काही कळत नाही, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचतात नाही पोहोचतात, पण हे खूप बियॉन्ड आहे. म्हणजे शब्दांच्या बियॉन्ड म्हणतो ना, भावना आहेत तशा आहेत या. अमेझिंग एक्सपिरियन्स होता आणि खूप मनापासून thank you म्हणते मी देवाला की देवानी एवढं भाग्य दिलं मला आणि मी हे सगळं करू शकले, आपल्या इच्छा पूर्ण करू शकले आणि देवानी ऍक्सेप्ट केलं. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे खरं असं म्हणतात की सगळ्यांना जायचं असतं, पण ना बोलवणं आल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही माच्या दरबारात. त्या म्हणजे तिथपर्यंत जाऊन तुम्ही माघार घेऊ शकता, पण तुम्ही आत एंट्री नाही करू शकत. And this is like amazing experience खरंच. <laughs> हेच मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. Thank you so much. चैत्र नवरात्र आहे आणि देव करो सगळ्यांवरती देवीची अशीच कृपा बरसत राहावी आणि देव तुम्हाला पण तसा एक्सपिरियन्स करावा की है ना, तुम्ही जाणवू शकता ती शक्ती, ती एनर्जी. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही बघितल्या ना आपल्या लाईफमध्ये तर बऱ्याच असतात ज्या आपल्याला कनेक्ट करतात देवाशी, है ना. आणि जाणवतं की देव आपल्या सोबत आहे यार, प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक पावलावरती. फक्त ते डिकोड करणं आपल्या हातात आहे, है ना. So thank you, <laughs> thank you so much.